नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण संविधान दिनासाठी सर्वात सोपे फक्त दहा ओळींचे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण खूप सोपे व आकर्षक आहे. तर चला मग सुरुवात करूयात. नमस्कार, माझे नाव अश्विनी पाटील आहे आणि मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. आज आहे सव्वीस नोव्हेंबर, भारतीय संविधान दिन. सर्वप्रथम सर्वांना संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा दिवस सर्व भारतीयांसाठी अभिमानाचा आणि आनंदाचा दिवस आहे. दोन हजार पंधरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त भारत सरकारने दरवर्षी सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिवस म्हणून साजरा करण्याचे घोषित केले. तेव्हापासून दरवर्षी संविधान दिवस संपूर्ण भारतभर जोशात साजरा केला जातो. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान रचनेत मोठे योगदान दिले, म्हणूनच त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हटले जाते. संविधान हे देशातील सर्वात मोठा कायदा आहे आणि हा कायदा सर्वांना समान हक्क व अधिकार प्रदान करतो. भारताचे सुजाण नागरिक म्हणून आपण सर्वांनी आपल्या संविधानाचा मान ठेवूया. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.